नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Vivek Thakare, आपले कृषी मित्र Vivek Thakare यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये चण्याची पहिली फवारणी, दुसरी फवारणी हे याबद्दल माहिती आपल्याला दिलेली आहे. परंतु आज आपण चण्याची शेवटची आणि महत्त्वाची तिसरी ही फवारणी या संदर्भामध्ये तिसरी फवारणी आपण आपल्या हरभरा पिकामध्ये कुठल्या पद्धतीची केली पाहिजे यासाठी आपण आज ह्या व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला जर चना ह्या अवस्थेमध्ये असेल म्हणजे 80 ते 90% घाट्या आपल्या चण्याला तयार झालेल्या असेल किंवा काही एकरदे फुलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, अशा जर अवस्थेमध्ये आपला जर चना असेल तर या चना पिकामध्ये आपल्याला शेवटची फवारणी जर घ्यायची असेल तर शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं नियंत्रण म्हणजे घाटे अळी. आपल्या ज्या घाट्या आहे चण्याच्या, त्या हरभऱ्यातील घाट्याच्या अळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे, योग्य पद्धतीचे असे अळीनाशक या ठिकाणी वापरणे गरजेचे आहे. तर यामध्ये पहिलं अळीनाशक जर आपला वापर करायचा असेल शेतकरी मित्रांनो, तर आपण कोराजन 6 ml प्रतिपंप आपण वापरू शकता किंवा दुसरं अळीनाशक हे प्रेसिडो हे 16 ml प्रतिपंप या पद्धतीने सुद्धा आपण याचा वापर करू शकतो किंवा एम्प्लिगो हे 10 ml प्रतिपंप या पद्धतीने आपण वापर करू शकतो. या तीनपैकी कुठल्याही एक अळीनाशकाचा वापर आपण आपल्या फवारणीमध्ये करू शकतो. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या ज्या घाट्या आहेत त्या घाट्यामध्ये दाणा मोठ्या प्रमाणामध्ये भरला पाहिजे आणि दाण्याची साईज आणि आकारसुद्धा मोठा झाला पाहिजे. यासाठी आपण या फवारणीमध्ये आपण FMC कंपनीचे लिजेंडचा वापर आपण 5 ग्रॅम प्रतिपंप या पद्धतीने करू शकतो किंवा PI कंपनीचे कॅप्रेजिंगचा आपण 10 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे सुद्धा वापर करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आपल्या चना पिकामध्ये जर बुरशीनाशकाची गरज जर वाटत असेल, फुलांची गळ जर जास्त वाटत असेल, होत असेल किंवा घाट्या जर आपल्या गळत असेल तर या ठिकाणी आपण वापरू शकतो ॲमिस्ट्रोटाप. ॲमिस्ट्रोटाप हे 15 ते 20 ml प्रतिपंप या पद्धतीने आपण वापर करू शकतो किंवा बायरॉकचा 20 ml प्रतिपंप या पद्धतीने आपण कुठल्याही दोनपैकी एक बुरशीनाशकाचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, शेवटची फवारणी अत्यंत महत्त्वाची फवारणी असते आणि यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीचा औषधीचा वापर, चांगल्या कंपन्यांच्या औषधीचा वापर करून आपण या ठिकाणी आपल्या चण्या पिकातील शेवटच्या फवारणीच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात, भरपूर प्रमाणामध्ये आपल्या चना पिकाचे उत्पादन आपण घेऊ शकतो. कारण शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण ज्या ज्या फवारण्या आम्ही सांगितलेल्या आहे आपल्या कृषी मित्र Vivek Thakare यूट्यूब चॅनलवर, त्या त्या फवारणीचा रिझल्ट आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या शेतामध्ये दिसून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण आपल्या कृषी मित्र Vivek Thakare यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.